नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला उद्या 16 जुलै रोजी लोणीचा बाजारात गाई खरेदीला जायचं असेल तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, दोन दात कालवडी आहेत. एका टायमाला 8-9 लिटर चालतील अशा गायी आहेत मित्रांनो. बघा, एकच नंबर क्वालिटी आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्हाला तिथं जागेवर दूध वगैरे पिळून वगैरे दाखवलं जाईल मित्रांनो. खात्रीच्या आणि गॅरंटीच्या गाई तुम्हाला मिळणार आहेत. ओरिजिनल HF जातीच्या कालवडी आहेत, दोन दोन दातमध्ये आहेत. आता एका टायमाला 8-9 लिटरला चालतील ते अशा कालवडी आहेत जातीवंत. जर तुम्हाला लोणी बाजारावरून गाई खरेदी करायची असतील उद्या तर त्यांच्याशी नक्की संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. गाई बघा तुम्ही, टॉप क्वालिटी जातीवंत अशा गाई आहेत. बघा, क्वालिटी एकच नंबर आहे. सड वगैरे बघू शकता तुम्ही, एकसारखे सड आहेत. कास वगैरे पण बघा तुम्ही. आता काही याच्यामध्ये तोलावरचे आहेत, काही जनलेले आहेत. हे बघा, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई मिळतील तुम्हाला सागर मापारी यांच्याकडं. हे बघा, क्वालिटी बघा, एक नंबर वस्तू आहेत. लोणीचा जो बाजार आहे हा दर बुधवारी बाजार भरत असतो, पण तुम्हाला इतर दिवससुद्धा गाई मिळून जातील. पण सहसा कोणीही बाजाराच्या दिवशीच जातो. तुम्ही जरी मंगळवारी जरी गेले ना, आता पुढच्या मंगळवारी जर कोणाचं बुधवारी जमत नसेल तरी तुम्हाला गाई वगैरे मिळणार आहे. आता हे बघा, गाई वगैरे बघा, गाई वगैरे आता बाजारामध्ये बांधले गेलेले आहे. उद्याचा बाजार आहे. हे बघा, क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही गायींची. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा बाजार आहे लोणीचा, गायींसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे. HF जातीच्या गाई येतात या बाजारामध्ये. HF Jersey जातीच्या टॉपचे ब्रीडच्या गाई येत असतात या बाजारामध्ये. आपण नंबर वगैरे दिलेला आहे तुम्हाला सागर मापारी यांचा, तुम्ही त्यांना कधीही कॉल करा, योग्य किमतीमध्ये चांगल्या दुधाला चालणाऱ्या गाई तुम्हाला खरेदी करून देतील ते. हे बघा, गाई बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या गाई पाहायला मिळणार आहेत त्यांच्याकडे तुम्हाला. हे बघा, तर उद्याचा बाजार आहे, आज आहे मंगळवार, उद्या आहे 16 तारीख. जर तुम्हाला 16 तारखेला गाई खरेदीला जायचं असेल तर भाऊंचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क वगैरे करून घ्या आणि गाई खरेदी करा. तुम्हाला दूध पिळायचं असेल तर पिळून पण तुम्हाला दूध वगैरे दाखवून देतील.